विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जिल्हा न्यायालयाची भरती प्रक्रिया फॉर्म भरून झाले, पण परीक्षा कधी होणार हा प्रश्न आपणा सर्वांसमोर होता. पण आता आपणा सर्वांची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण आजच जिल्हा न्यायालय भरतीचे हॉल तिकीट आलेले आहेत. आता हे हॉल तिकीट कसे बघायचे, हॉल तिकीट काढायचं कसं आणि नेमका आपला पेपर कधी आहे, या दोन्ही गोष्टीच्या बाबत आपण आज माहिती जाणून घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लघुलेखकच्या 568 जागा आहेत, कनिष्ठ लिपिकच्या 2795 जागा आहेत आणि शिपाई हमालच्या 1266 जागा आहेत. निवड यादीनुसार, प्रतीक्षा यादीनुसार पण जागा आहेत, लक्षात घ्या. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा, यासाठी आता कनिष्ठ लिपिक यासाठी 40 मार्कांची आपली परीक्षा होणार आहे आणि यासाठी तुम्हाला 40 मिनिटं इतका वेळ देण्यात आलेला आहे. शिपाई हमाल या पदासाठी 30 प्रश्नांची आणि 30 मार्कांची आपली परीक्षा होणार आहे, त्यासाठी तुम्हाला 30 मिनिटांचा कालावधी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हे नीट लक्षात घ्या, ही एक नवीन माहिती आपल्याला देतोय. आता त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो काय आहे नोटिफिकेशन बघा, नीट समजून घ्या. बघा, it is hereby inform that, आता मी तुम्हाला जस्ट एक काय माहिती ती मराठीमध्ये सांगतोय फक्त. The screening test for the post of stenographer will not be conducted, म्हणजेच स्टेनोग्राफरसाठी परीक्षा घेतली जाणार नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. पुढे बघा मग, the screening test for the post of junior clerk, म्हणजेच ज्या ठिकाणी आपण कनिष्ठ लिपिक आणि पिऊन हमाल या पदासाठी परीक्षा घेतली जाईल. कधी? 5 February, 7 February, 8 February, 12 February आणि 14 फेब्रुवारी 2024 या दरम्यान. The hall tickets have been generated and made available in respective profile created by the candidates while submitting their online application form. म्हणजेच तुम्हाला आता या ठिकाणी हॉल तिकीट सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, हे लक्षात घ्या. हे हॉल तिकीट तुम्हाला कसं बघायचं आहे ते पण सांगितलेलं आहे, लक्षात घ्या. आता या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि या व्हिडिओच्या चॅट बॉक्समध्ये एक लिंक आम्ही पाठवत आहोत, त्या लिंकवरती फक्त क्लिक करा. त्या लिंकवरती क्लिक केलं की तुमचं हे पेज ओपन होईल. इथे तुमचा लॉग इन ID टाका, इथे तुमचा पासवर्ड टाका, हा कॅप्चा भरा आणि लॉग इन म्हणा, तुम्हाला तुमचं हॉल तिकीट दिसेल. ठीक आहे, एकदम सोपं करून सांगतोय. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि चॅट बॉक्समध्ये लिंक पाठवत आहोत, त्या लिंकवरती क्लिक करा, तुम्हाला या ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या, त्याची प्रिंट करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीचा इतिहास जर पाहिला तर खूप लवकर ही प्रक्रिया पूर्ण होते. त्यामुळे आता आपल्याला एक्झाम तर द्यायची आहे, एक्झाम नंतर आपल्याला जे काही आपलं टायपिंग वगैरे आहे त्याचं पण आपल्याला प्रॅक्टिस चालू ठेवायची आहे, ती पण परीक्षा आपल्याला द्यायची आहे. आता या जिल्हा न्यायालय भरतीच्या अनुषंगानं आपण इग्नाइट अकॅडमीवरती एक रिव्हिजन सेशन सुद्धा घेणार आहोत. त्यामुळे या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया रिव्हिजन सेशनमध्ये. खूप चांगला अभ्यास करा. कुठल्याही टप्प्यावर कसली मदत लागली तर इग्नाइट अकॅडमीची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे. ठीक आहे, आपणा सर्वांना पेपरसाठी शुभेच्छा आणि लवकरच भेटूया रिव्हिजन सेशनमध्ये. ठीक आहे, हीच एक माहिती तुम्हाला द्यायची होती, ती माहिती देण्यासाठी मी आज हा व्हिडिओ तातडीने आपल्या समोर घेऊन आलो. ठीक आहे, चलो धन्यवाद.